नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी मराठी विषयाचे पाचवे प्रकरण मुंग्यांच्या जगात स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कीटकामध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? उत्तर, मुंगी हा कीटकामध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार आहे, म्हणून कीटकामध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. आ. मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? उत्तर, अन्नाचा साठा सापडल्यावर, वसाहतीकडे परत येताना व संकट आल्यावर सावधानतेचा इशारा देताना मुंग्या गंधकण सोडतात. ई. मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? उत्तर, मुंग्या नेहमी स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी तत्पर असतात. प्रश्न क्रमांक 2, मुंग्या स्वतःचे वसाहतीचे संरक्षण कसे करतात? कडकडून चावा घेऊन, विषारी दंश करून व शत्रूवर विशिष्ट अंमलाचा फवारा सोडून मुंग्या स्वतःचे व आपल्या वसाहतीचे संरक्षण करतात. प्रश्न क्रमांक 3, वाक्यात उपयोग करा. माग काढणे. गंधकणाच्या साहाय्याने मुंग्या एकमेकांचा माग काढतात. सावध करणे. कोरोना आजारासंबंधी सूचना देऊन सरकारने जनतेला सावध केले. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फवारा सोडणे. दूर गावावरून आल्यावर अथर्वने गाडीवर पाण्याचा फवारा सोडला. तत्पर असणे. भारतीय सैनिक शत्रूसोबत लढण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. पळ काढणे. संकटाची चाहूल लागताच सशाने पळ काढला. दाह होणे. उन्हाळ्यात सूर्याच्या कडक उष्णतेने सर्वांगाचा दाह होतो. हाणून पाडणे. भारतीय सैनिकांनी शत्रू सैनिकाचा डाव हाणून पाडला. प्रश्न क्रमांक 4, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. माणसांना दंश करणारे मुंग्याप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो? उत्तर, दंश करणारे कीटक मच्छर, डास. 2. खेकडा, विंचू. दंशाचा परिणाम फोड येतो. 2. जखम होते. 3. माणसाच्या रक्तात विष भिनते. आ. अन्न साखळी म्हणजे काय? शिक्षकांकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, एकमेकांना खाऊन प्राणी आपले पोट भरतात, त्यास अन्न साखळी म्हणतात. छोटा प्राणी मोठ्या प्राण्याचे अन्न असतो, याला जीवो जीवस्य जीवनम म्हणतात. उदाहरणार्थ माशीला बेडूक, बेडकाला साप, सापाला गरुड अशा पद्धतीने अन्न साखळी आहे. प्रश्न क्रमांक 5, या पाठात आलेल्या मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा. उत्तर, मुंग्या स्वतःच्या वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी तत्पर असतात. 2. एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकांना सावध करतात. 3. मुंग्या खूपच शिस्तबद्ध असे जीवन जगतात. 4. त्यांचे सामाजिक जीवन शिकण्यासारखे आहे. प्रश्न क्रमांक 7, मुंगी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण प्रश्नाचे व्यवस्थितरित्या उत्तरे लिहून दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खालील वाक्यातील नामे ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला या वाक्यातील संपूर्ण नामे व्यवस्थितरित्या लिहून दिलेली आहेत. खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नामे घाला. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला रिकाम्या जागी योग्य नामे घालून दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तसेच असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.